सकल माळी समाज बांधवांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले स्मृतिदिन तथा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती सानगडी येथे साजरा. सानगडी साकोली तालुक्यातील सांगली येथे आज सकल माळी समाज बांधवांतर्फे महात्मा ज्योतिबा फुले स्मृतिदिन तथा सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे पुढीलप्रमाणे. कार्यक्रमाला उपस्थित राजेशजी खवले संचालक, उपविभागीय संचालक राजेशजी उपरीकर, मान्यवर गणेश आदे, अनिल किरणापुरे, छाया खर्डेकर, सविता उपरीकर, वेणुगोपाल शेंडे, रविशंकर लोते, रविशंकर लोते. स्वागत समारंभासाठी विनोद गोपाल शेंडे यांनी स्वागत समारंभाचा कार्यक्रम सांभाळला आणि सद्गुण मुलांचा कार्यक्रमांमध्ये शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित शैक्षणिक, राजकीय आणि ग्रामस्थ लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. जनता न्यूज महाराष्ट्रसाठी आकाश नंदा गवळी, गोंदिया.
मी ना जास्त तिकडे याच्यासाठी पाहतोय कारण तुम्ही कमी संख्येत आले. खरं म्हणजे या गावातल्या महिलांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. घरचे सगळे कामं तर त्याच करतात. <clears throat> मला सांगा, कोणीही घरचे खरकटे भांडे टाकून आलं का? कपडे तसेच म्हणजे बिन धुवायचे टाकून आला का? आणि मला तुम्ही सांगा, तुमच्यापैकी किती जणांनी भांडे धुतले किंवा कपडे धुतले? अरे पण तरी तुम्हाला यायला फुरसत नाही, त्या एवढ्या मोठ्या संख्येनं आल्या म्हणून मी त्यांना संबोधित करतोय. मी काय म्हणत होतो, एखादं जर का चित्र समजून घ्यायचं असेल तर त्या चित्राचा कॅनव्हास समजून घेतला पाहिजे. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचं जर का कर्तृत्व समजून घ्यायचं असेल तर तत्कालीन समाज रचनेचा कॅनव्हास समजून घेतला पाहिजे. मला सांगा, इथं जर का मी आता म्हटलं की का हो किती महिला ग्रॅज्युएट झाल्या, 10-15 हात पुरं होतील. म्हटलं की बाबा किती महिला, जरा करूच एकदा प्रयोग करूया, ग्रॅज्युएट झालेल्या किती जर हात वर करा बरं, महिलाच फक्त. फारच कमी संख्या आहे, मी तर 10-15 गृहीत धरली होती.